तर Zee 24 तासचे टू the point या मुलाखतीमध्ये रोहियो मंत्री भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्यावर निशाणा साधला. सिंचन घोटाळ्याची फाईल उघडणार असल्याचा इशारा गोगावलेंनी दिला. तसंच सुनील तटकरे यांनी विधानसभेमध्ये शिवसेनेच्या आमदारांना पाडण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही गोगावले यांनी केला. तर गोगावलेंच्या या आरोपानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून देखील गोगावले यांच्यावर आता पलटवार करण्यात आलाय. पाहूया.
इकडे आमच्या दळवीला पाडण्यासाठी ह्याच्याशी टाईप केलं जयंत पाटलांशी की तुमच्या सुनेला इकडं निवडून आणतो आणि तिकडून <clears throat> थोरवेला निवडून द्या तुम्ही.
तर भरतशेठ गोगावले काय, बाकीचे दोघेही उमेदवार पडले असते.
रायगडमध्ये पुन्हा एकदा शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी आमने सामने येण्याची शक्यता आहे. रायगडमध्ये भरत गोगावले आणि सुनील तटकरेंमधलं राजकीय वैर लपून राहिलेलं नाही. त्यातच आता भरत गोगावलेंनी पुन्हा एकदा सुनील तटकरेंवर गंभीर आरोप केले. विधानसभा निवडणुकीत सुनील तटकरेंनी शिवसेनेचे उमेदवार पाडायचा प्रयत्न केला असा गंभीर आरोप गोगावले यांनी Zee 24 तासच्या टू the point कार्यक्रमात केला.
आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम करून जरी ही सीट तुमची निवडून दिली तर मग नंतरच्या वेळेला ज्या काही घडामोडी झाल्या आमच्या वेळेला त्या व्हायला नाही पाहिजे होत्या असं आम्हाला वाटत होतं. कारण थोरवेंच्या विरोधात तिकडं घारेना उभं केलं गेलं.
ते कोणी तटकरेंनी उभं केलं होतं?
हां, प्रश्नच येत नाही ना. कारण कसं झालं, कारण ते त्यांचेच जवळचे कार्यकर्ते होते. त्यानंतर इकडे आमच्या दळवीला पाडण्यासाठी ह्याच्याशी टाईप केलं आपल्या जयंत पाटलांशी की तुमच्या सुनेला इकडं निवडून आणतो आणि तिकडून <clears throat> थोरवेला निवडून द्या तुम्ही.
शेकापशी. हां.
माननीय खासदार सुनील तटकरे साहेबांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील युती धर्माचं पालन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलं. युती धर्माचं पालन जर माननीय खासदार सुनील तटकरे साहेबांनी केलं नसतं तर भरतशेठ गोगावले काय, बाकीचे दोघेही उमेदवार पडले असते. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने युती धर्माचं पालन केलं.
लोकसभा निवडणुकीत आम्ही केलेल्या कामामुळे सुनील तटकरे निवडून आल्याचा दावा देखील भरत गोगावले यांनी केला. आम्ही थोडी मान वाकडी केली असती तर तटकरेंचा टांगा पलटी झाला असता असं विधान सुद्धा गोगावले यांनी केलंय.
भरत शेठ का नको तर पालकमंत्र्यांचा दावेदार होईल, नाहीतर माझ्याकडे तसा काही प्रश्नच नव्हता. आणि मग अशा अनुषंगाने हे थोडंसं दरी रुंदावत गेली. रविशेठ पाटील असतील, महेंद्र शेठ असतील, मी असेल, योगेश असेल, आम्ही थोडी जरी अशी वाकडेमान केली असती तरी पण यांचा टांगा पलटी होता.
कथित सिंचन घोटाळ्यावरून सुद्धा भरत गोगावले यांनी सुनील तटकरेंवर टीका केली. ज्यांनी सिंचन घोटाळ्याचं पाप केलं असेल त्यांना त्याची फळं भोगावी लागतील असे खडे बोल भरत गोगावले यांनी सुनावले. टू the point मुलाखतीत त्यांनी सिंचन घोटाळ्याच्या फाईलबाबत बोलताना ती फाईल सध्या पुढे सरकत नसली तरी पुढच्या काळात काहीही होऊ शकतं असे संकेत दिलेत.
सुनील तटकरेंनी हे विसरू नये की अजून सिंचन घोटाळ्याची फाईल बंद झालेली नाही आहे. हा एक फार म्हणजे एक गर्भित इशारा असा आम्ही त्याच्याकडे बघतो. म्हणजे काय तुमच्या समाजात?
म्हणजे काही वस्तुस्थिती आहेत, हे काय तुम्हाला पण आम्ही सांगणं योग्य वाटत नाही, तुम्हाला हे सगळं माहिती आहे. कोणाचा इतिहास, कोणाचा भूगोल हे तुमच्याकडे सगळ्यांचं आहे. ठीक आहे, काही कारणास्तव जे काय थांबलं आहे ते थांबलं आहे, आम्ही नाही त्याच्यावरती बोललो. पण ज्यांच्याबद्दल, आमच्या सहकाऱ्यांबद्दल जेव्हा त्यांचे काही कार्यकर्ते किंवा काय टोकाची भूमिका घेतात तेव्हा कदाचित त्यांनी ते घेतली असेल, म्हणून आम्ही त्यांच्याबद्दल अजून एकही शब्द काय केलं एवढ्या वर्षात, काय नाही, काय आहे, आता यातल्या गोष्टी आम्हाला पण माहिती आहेत, काय काय आहे काय नाही, पण ते आम्ही कधी उहापोह केलेला नाही. पण आमच्या सहकार्याने केला, त्यालाही आम्ही सांगितलं आपल्याला काय त्या खोलात जायची आवश्यकता नाही.
आणि माझं तर त्यांना खुलं आव्हान आहे की सिंचन घोटाळ्याची फाईल जिथे कुठे अडकली आहे ती पुढच्या 7 दिवसामध्ये त्यांनी बाहेर काढावी, हे त्यांना खुलं चॅलेंज आहे. आम्ही देखील पुढच्या 7 दिवसामध्ये आपली गुन्हेगारी प्रवृत्ती, आपण रायगडमध्ये केलेले आर्थिक घोटाळे, सभापती सार्वजनिक बांधकाम म्हणून जिल्हा परिषदेमध्ये असताना केलेले घोटाळे, हे देखील आम्ही पुढे 7 दिवसामध्ये काढू.
आम्ही चॅलेंज दिले ना, त्याने आमचा कुठलाही घोटाळा काढावा, आम्ही त्या क्षणाला राजीनामा देतो ना, आमचं चॅलेंज आहे ना. नाहीतर त्यांनी तोंडाला काळं फासायचं, जे बोलतायत त्यांनी तोंडाला काळं फासतील का? आमचा जो काही घोटाळा बटाळा बोलतायत ना, त्यांनी एक तरी लाईन काढावी. माझ्या ह्या संपूर्ण 35 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी एक इंच काढावी, आम्ही त्या क्षणाला राजीनामा देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदेंची शिवसेना हे दोन्ही पक्ष महायुतीमधले घटक आहेत. मात्र तरीही हे दोन्ही पक्ष नेहमीच एकमेकांच्या विरोधात उभे ठाकतात. त्यात पुन्हा एकदा भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्यावर आरोप केल्यामुळे राष्ट्रवादी आणि शिवसेनेत पुन्हा एकदा जुंपल्याचं दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.